नमस्कार, मी डॉक्टर vijay kulkarni. अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. योग या शब्दाचा अर्थ जोडणे असा होतो किंवा योग म्हणजे एकत्रित आणणे. प्राचीन भारतीय ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी निसर्ग नियमाचं अवलोकन करून निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्ग आणि मानवी जीवन याच्यातील सहसंबंध शोधण्याचा जो प्रयत्न केला आणि या प्रयत्नातून जे शास्त्र किंवा विज्ञान विकसित झालं त्याला योगशास्त्र असं म्हटलं जातं. मन आणि शरीर हे दोन भिन्न भिन्न घटक आहेत. मन हे अमूर्त आहे तर शरीर हे मूर्त आहे. मन हे अदृश्य स्वरूपात आहे तर शरीर हे दृश्य स्वरूपात आहे. मन हे विचाराचं केंद्रबिंदू आहे तर शरीर हे मानवी वर्तनाचं आणि कृतीचं केंद्रबिंदू आहे. चांगले विचार आणि चांगली कृती घडी घडून येण्यासाठी मन आणि शरीराचा मिलाफ अर्थात योग घडून येणं अत्यंत आवश्यक असतं. आणि मग ह्या मनाचा आणि शरीराचा योग कसा घडवून आणावयाचा ते सांगणारं हे आमचं योगशास्त्र आहे. हजारो वर्षाच्या अनुभवांचा साठा या योगशास्त्रात आमच्या ऋषीमुनींनी तत्वज्ञानाच्या रूपाने साठवून ठेवलेला आहे. एकवीस जून हा दिवस जागतिक पातळीवर आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. इसवी सन दोन हजार पंधरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युनोच्या जनरल असेंब्लीमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाचा प्रस्ताव ठेवला आणि बहुसंख्य देशांनी तो मान्य केला आणि युनोच्या जनरल असेंब्लीमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाचा ठराव पास झाला. आता एकवीस जून हाच दिवस का ठेवला आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून, तर त्याच्या पाठीमागेही त्याचं एक शास्त्रीय कारण असं आहे की एकवीस जून हा दिवस सर्वात मोठा दिवस असतो आणि पृथ्वीवर बऱ्याच देशामध्ये सूर्यप्रकाश हा दीर्घकाळ एकवीस जून या दिवशी असतो आणि म्हणून एकवीस जून हा दिवस एक आंतरराष्ट्रीय योग दिनासाठी ही तारीख निश्चित करण्यात आली. एक दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम एक पृथ्वी एक आरोग्य अशा प्रकारची आहे. वसुधैव कुटुंबकम किंवा हे विश्वची माझे घर अशा प्रकारची आमची संत परंपरेतील शिकवण आहे. त्या अनुषंगानं संपूर्ण पृथ्वीवासियांचं आरोग्य हे अबाधित राहावं, सुदृढ राहावं या अनुषंगानं अशा प्रकारचा हा आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा करणार आहोत. केवळ एकवीस जून ते एकवीस जून अशा प्रकारचा त्याचा प्रवास न राहता, अर्थात केवळ एकवीस जून या एकाच दिवशी आम्ही योग साधनेतील विविध प्रकारच्या क्रिया न करता एकवीस जूनपासून एकवीस जूनपर्यंत अर्थात तीनशे पासष्ट दिवस या योग साधनेमध्ये सांगितलेल्या विविध प्रकारच्या क्रिया, विविध प्रकारच्या प्रणाली आम्ही केल्या, ज्याच्यामध्ये मेडिटेशन आहे किंवा ध्यानधारणा आहे, प्राणायाम असेल, सूर्यनमस्कार असेल, असंख्य अशा प्रकारच्या छोट्या छो छोट्या मोठ्या क्रिया ज्याच्यातून आम्हाला आमचं आरोग्य सुदृढ ठेवता येऊ शकतं, आरोग्य अबाधित ठेवता येऊ शकतं. आमच्या शरीरामध्येच अशा प्रकारची तत्त्व आहेत, या निसर्गामध्येच अशा प्रकारची तत्त्व आहेत की जी तुम्हाला उत्कृष्ट अशा प्रकारचं आरोग्य बहाल करू शकतात. आणि ती काय आहे हेच या योग साधनेच्या आधारे आम्ही ती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही केवळ एकच दिवस न साजरा करता प्रतिदिन आम्ही योग साधनेच्या क्रिया करून आपलं आरोग्य आम्ही सुदृढ ठेवू आणि चांगले विचार, चांगली कृती करण्याचा संकल्प करू. धन्यवाद.